गेल्या काही दिवसात लिहिलेल्या नव्या कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. खरं म्हणजे कवितेच्या संबंधात मी खूप कविता लिहिल्या, पण या काही दिवसात लिहिलेल्या या दोन कवितेच्या संबंधातल्या कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नावच आहे कविते. तंतू तंतू तटा तटा तुटल्याचा आतून येत असेल आवाज. तंतू तंतू तटा तटा तुटल्याचा आतून येत असेल आवाज. ऐकून त्या ध्वनी प्रतिध्वनी अंगावर येत असतील शहारे पुन्हा पुन्हा. तंतू तंतू तटा तटा तुटल्याचा आतून येत असेल आवाज. ऐकून त्या ध्वनी प्रतिध्वनी अंगावर येत असतील शहारे पुन्हा पुन्हा. कविते, कविते तू माझ्या हृदयस्थ, कविते तू माझ्या हृदयस्थ, कसे म्हणू परके, कसे म्हणू संदिग्ध तुला, कसे म्हणू परके, कसे म्हणू संदिग्ध तुला. रूपबंध नावाची कविता कवितेच्या संबंधानंच आहे. भव्य वडाच्या झाडातून वेगवेगळ्या बाजूस लहान मोठ्या आकारात दिसणाऱ्या पारंब्याच्या गुच्छागत. भव्य वडाच्या झाडातून वेगवेगळ्या बाजूस लहान मोठ्या आकारात दिसणाऱ्या पारंब्यांच्या गुच्छागत एकाच कवितेतून बाहेर दिसतात तऱ्हेतऱ्हेचे काव्यबंध. एकाच कवितेतून बाहेर दिसतात तऱ्हेतऱ्हेचे काव्यबंध. कोणी समजा त्यांना अलग अलग, कोणी समजा त्यांना एक संघ. कोणी समजा त्यांना अलग अलग, कोणी समजा त्यांना एक संघ. ही तर एकाच काव्यबीजातून जन्मलेली सुंदर देखणी रूपबंध. ही तर एकाच काव्यबीजातून जन्मलेली सुंदर देखणी रूपबंध. आता आजच केलेली एक ताजी कविता, सावधगिरी, अतिसावधगिरीचा इशारा. पूर आल्यानंतर, पाऊस आल्यानंतर भरपूर सावधगिरीचे इशारे दिले जातात. इथे सामाजिक वातावरणाच्या संदर्भात दिलेली सावधगिरीचा इशारा आहे. तुमच्या अपमतलबीपणातून सर्वत्र होणाऱ्या हाणामाऱ्या, तुमच्या अपमतलबीपणातून सर्वत्र होणाऱ्या हाणामाऱ्या आणि हलकल्लोळाचा साधकांच्या साधनेवर आणि सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या मनावर होऊ देऊ नका परिणाम.
तुमच्या अपमतलबीपणातून सर्वत्र होणाऱ्या हाणामाऱ्या आणि हलकल्लोळाचा साधकांच्या साधनेवर आणि सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या मनावर होऊ देऊ नका परिणाम. अतिसावधगिरीचा इशारा, अतिसावधगिरीचा इशारा. देश मोठ्या धोक्याच्या पातळीवरून गुजरतोय सध्या, देश मोठा धोक्याच्या पातळीवरून गुजरतोय सध्या. लढा नावाची छोटी कविता, पण खूपच आशयपूर्ण. त्यांनी छिनले डोळे, छाटल्या जिभा. त्यांनी छिनले डोळे, छाटल्या जिभा, बांधले पाय. त्यांनी छिनले डोळे, छाटल्या जिभा, बांधले पाय आणि म्हटले उठा चला, आणि म्हटले उठा चला, पुढे मैदानात लढायचा आहे मानवमुक्तीचा लढा. पुढील मैदानात लढायचा आहे मानवमुक्तीचा लढा. एक निसर्गचित्र, पण थोडं उदास. पक्षी कवितेचं नाव आहे. तुटून पडल्या गाठी सरगाठी, तुटून पडल्या गाठी सरगाठी, निसटून पडल्या मांडवांच्या डिळी. तुटून पडल्या गाठी सरगाठी, निसटून पडल्या मांडवांच्या डिळी, ओस पडली ओसरी. तुटून पडल्या गाठी सरगाठी, निसटून पडल्या मांडवांच्या डिळी, ओस पडली ओसरी. विस्कटल्या ठिकाणावरून अंगणातल्या, विस्कटल्या ठिकाणावरून अंगणातल्या धीम्या गतीने उडाले पक्षी. ओशाळ्यागत ऊन, ओशाळ्यागत सावली, ओशाळ्यागत ऊन, ओशाळ्यागत सावली. आणखी एक कविता, छंद. टिचल्या फुटल्या स्वप्न काचा, टिचल्या फुटल्या स्वप्न काचा, थोड्या थांबत थोड्या अडखळत. टिचल्या फुटल्या स्वप्न काचा, थोड्या थांबत थोड्या अडखळत, पुन्हा निघाल्या घसरत घसरत. टिचल्या फुटल्या स्वप्न काचा, थोड्या थांबत थोड्या अडखळत, पुन्हा निघाल्या घसरत घसरत. आणि जागीच थोडं सरकत, तुटलेल्यांना त्यांच्या त्यांच्याच रंगात. आणि जागीच थोडा सरकत, तुटलेल्यांना त्यांच्या त्यांच्याच रंगात एकत्र गुंफण्याचा मला जडलाय छंद, एकत्र गुंफण्याचा मला जडलाय छंद. एक खूपच छोटी कविता. मी मी तिथे नाही, नाही गर्दीत, नाही चार चौघात सुद्धा. मी तिथे नाही, नाही गर्दीत, चार चौघात सुद्धा. वादळाने पोटशी धरला, वादळाने पोटशी धरलेला, जमिनीवर खाली दिसतोय का तुम्हाला? जमिनीवर खाली दिसतोय का तुम्हाला? एक निरोप नावाची कविता.
समोरासमोर काही न बोलता खूप काही बोलल्यासारखं दाखवणं. समोरासमोर बसून काही न बोलता खूप काही बोलल्यासारखं दाखवणं. आतले मनोगत आतल्या आतच, आतले मनोगत आतल्या आतच आणि जाता जाता हसतमुखाने एकमेकांना निरोप देणं आपल्या सुव्यवस्थित जीवन प्रणालीचा एक भाग बनलंय, आपल्या सुव्यवस्थित जीवन प्रणालीचा एक भाग बनलंय. याच्या.